मित्रांनो, ही रील बघा, नंतर ह्या व्हिडिओच्या फनी कमेंट्स वाचू.
पोरं एखाद्या वेळेस जेवायचं विसरतील, पण नवीन गाडीचा नंबर आणि बाईची कंबर हे बघायला कधीच विसरत नाही.
मी कंबर नाही, बेंबीच्या खाली पाहतो. मी कंबर नाही, बेंबी पाहतो. म्हणून मी म्हणतो, तुम्ही दाखवू नका कंबर, नाही तर मी मारेल पहिला नंबर. मित्रांनो, ही रील बघा, नंतर ह्या व्हिडिओच्या फनी कमेंट्स वाचू.
मित्रांनो, तोंड गोड करायला प्रेयसीच हवी, तिळगुळ काय शेजारची काकू पण देते.
तिळतिळात गुळगुळात माझा नाक तुझ्या बिळात. उग सणासुदीचं का लोकांच्या शिव्या खाताय? तुम्हाला अनुभव खूप जुना आहे वाटतंय. खूपच तिळगुळ वाटलेले दिसतात.
हे आजकालच्या नवऱ्यांचं कसं झालंय, घरामध्ये लक्ष्मी बॉम्ब आहे पण त्याला बाहेरची फुलझडीच आवडते.
अरे तू तर आयटम बॉम्ब आहेस. तू पण मस्त फुलझडी आहेस. आमचं रॉकेट घेशील का? अरे तू तर टाइम बॉम्ब आहेस, मग काय करायचं? तुझ्यासारखी फुलझडी असल्यावर काय करू?
मॅडम, पुष्पा टू बघितला का?
हो.
काय आवडलं?
तो सारखं बायको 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 करतो ना, तेच लय आवडलं.
बेंबी दाखवा आणि फॉलो वाढवा. बेंबीचं बोळ दाखवून काय साबित करते तू? दुसरं दाखव. तुझी बेंबी पाहिजे मला, लय भारी आहे. हिच्या बेंबीत पावशेर तूप बसेल.
आपल्या ग्रुपमध्ये असा एक तरी मित्र असतो ज्याला दारूचा नाही तर बाईचा नाद असतो. आ आ शेअर करा मग त्याला.
तू रोज किती जणांचे घेते ते सांग ना आधी. तुझा रांडपणा बंद कर अगोदर, तुला पण तोच नाद आहे. तुम्हाला दांडगा अनुभव दिसतोय, मला तुझ्या भोंकाचा नाद आहे उंडगे. वाचू.
आता काळी गोरी काय नाही बघायचं, रुमाल घ्यायचा तोंडावर टाकायचा.
तुझ्या बापानं पण तेच केलं असेल ना? तुझ्या तोंडावर रुमाल नाही बसणार, पोतं टाकावं लागेल. सुरुवात तुझ्यापासूनच करूया मग. तुझ्या तोंडावर लय जणांना रुमाल टाकलाय वाटतं, बरोबर ना?